सर्वांना नमस्कार सोपड्यामध्ये आज माझी पहिलीच व्हिजिट होती आणि त्याच्यामध्ये सगळ्यात पहिले आढावादला व्हिजिट झाली तिथे आपण जे सेन्सस आपलं पायलट प्रोजेक्ट आपला चालू है। भारता जी जी आहे म्हणजे संपूर्ण भारतामध्ये जे सेन्सस होणार त्याच्यासाठी पायलट म्हणून सोपड्याची निवड करण्यात आलेली आहे आणि तिथे प्रगणक आणि सुपरवायझर्स यांची आपण आढावा घेतला आणि तिथे हाऊसहोल्ड सर्वे आणि इंडिव्हिज्युअल जो सर्वे चालू आहे त्याच्याबद्दल पूर्ण आढावा घेतला तर तो अगदी सुरळीत चालू आहे आणि तिथून येणाऱ्या सगळ्या फीडबॅकवरती आपला जो पातळीवरचा जो आपल्याला सेन्सरचा सर्वे करायचा आहे तो सर्वे डिपेंडेंट राहणार आहे पहिल्यांदाच डिजिटल स्वरूपामध्ये हा सर्वे करण्यात येणार असून त्याच्यामुळे आपला इथं चोपड्यामध्ये होणारं पायलट खूप महत्त्वाचं आहे त्याच्यानंतर मी इथे नगर परिषदेला भेट दिली इथे आपले जे रूम आहे त्याच्यानंतर काउंटिंग सेंटर आहे डिस्पॅच सेंटर आहे याची पहिले पाहणी केली आणि त्याच्यानंतर सर्व जी आपली टीम आहे इलेक्शनची मशिनरी त्याच्यासोबत चर्चा केली त्याच्यामध्ये एस डी ओ साहेब त्याच्यानंतर तहसीलदार साहेब आणि सी ओ साहेब आणि त्यांची संपूर्ण टीम आणि पोलिसांची टीम देखील उपस्थित होती तर त्यांना निवडणूक ही पारदर्शक आणि शांततामय वातावरणामध्ये पार पाडण्यासाठी सर्व प्रकारच्या सूचना देण्यात आलेल्या आहे तयारी उत्तम झालेली दिसून येते आहे आणि नामनिर्देशन पत्र स्वीकारण्याची प्रक्रिया देखील सुरू करण्यात आलेली आहे आणि अगदी चांगल्या पद्धतीने एकल खिंडीच्या माध्यमातून सगळ्या परमिशन देण्याबाबतची पण देखील कारवाईची पूर्ण नियोजन करण्यात आलेलं आहे तर असा माझ्या माझा आपल्या सर्वांच्या मार्फत एक सर्व नागरिकांना आव्हान असेल की ही निवडणूक ही शांततामय आणि पारदर्शक पद्धतीने पार पाडण्यासाठी आपण प्रशासनाला संपूर्ण सहकार्य करावं प्रशासन हे पूर्ण तयारीमध्ये आहे आणि त्यामध्ये कुठेही काही इशू येत असल्यास तात्काळ संपर्क साधावा प्रशासनाशी आणि सर्व बाबींची माहिती द्या सर निवडणुकीसंदर्भात जे स्थिर पथक आहे या स्थिर पथकची निवडणूक किती चोपडा शहरा म्हटलं तालुका म्हटलं तर अवैध गांजा आणि कट्टा गुटखा याचे वाहतूक होत असते तर जे आपला जे पॉईंट आहे त्या सर्व ठिकाणी स्थिर पथक लावण्यात येतील थी का तर आपल्या सर्वांना कल्पनाच आहे की लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकांप्रमाणेच आपण नगर परिषदांच्या निवडणुकामध्ये एस एस टी एफ एस टी व्ही एस टी व्ही व्ही टी आणि एम सी एम सी अशा प्रकारची पथकं आपण स्थापन करत असतो ती सर्व पथकं स्थापन करण्यात आलेली आहेत आत्ता येत असताना मी देखील एका एस एस टीला व्हिजिट केली आणि तिथे सगळं बॅरिकेडिंग लावून गाड्यांची तपासणी होताना दिसून येत आहे बाकी अवैध दारू आणि इतरही प्रलोभनांचं जे डिस्ट्रीब्युशन आहे त्याच्यासाठी म्हणून प्रतिबंधात्मक जी कारवाई आहे ती देखील करण्यात आलेली आहे आणि अशा सराईत गुन्हेगारांची यादी बनवून त्यांच्याकडून हमीपत्र लिहून घेणे आणि त्यांना हातदबारीची जी कारवाई असेल ती करणे आणि जे शस्त्रास्त्र असतील ते पण जमा करून घेण्याची संपूर्ण कारवाई ऑलरेडी पोलीस विभाग आणि महसूल प्रशासनामार्फत करण्यात येते सर त्या जो हॉल पहिला ती जी बिल्डिंग आहे ती एकोणीसशे अठरामध्ये निर्माण झालेली आहे एवढं जीर्ण बिल्डिंगमध्ये आपण पॉन्टिंग करणार ते जे मतमोजनीचे कर्मचारी आहे मग उमेदवारांचे प्रतिनिधी आणि मीडिया कक्ष तर एवढा ती बिल्डिंग तर फार सा जे आहे ते पेलू पेलेल का तर त्याच्यासाठी आ... हे याची स्ट्रक्चरल स्टॅबिलिटी बघण्याचं जे काम आहे पी ते पी डब्ल्यू डी मार्फत करण्यात येतं तर त्या प्रकारची स्ट्रक्चरल स्टॅबिलिटी इन्श्युअर करण्याबाबत यापूर्वी सूचना दिलेल्या होत्या तर त्यानुसार तिथे जे काही आवश्यक बॅरिकेडिंग असेल आणि इतरही कक्ष निर्माण करण्याची व्यवस्था असेल ती सर्व व्यवस्था ही प्रशासनामार्फत करण्यात सर बरेच जणांनी ती काउंटिंगची जी प वरच्या जो आल्या संदर्भात नाराजी व्यक्त केलेली आहे तर उमेदवार आणि ते त्यांचं जी नाराजी आहे त्यांच्या नाराजीनुसार स्थळचे बदल बदल करण्यात येईल का माझ्यापर्यंत तरी अशी आपली कंप्लेंट आलेली नाही आहे तशी कंप्लेंट आल्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये शानिशा करून जर आवश्यकता असल्यास पण त्याच्यावरती पुढचा निर्णय घेणे ओके okay.